बरं दिसतं मरगाव वारकरी संस्था ही एक संस्था म्हणजे गेल्या दोन वर्षां सतत हंगच्या पंढरपूरची वारी घेतात आणि आम्ही अशो वारी आम्ही फक्त टी वीर पयतालो एक लोकांचं महासागर असो आणि सगळेच एका साईड देशातल्या विंगड विंगड भागातल्या एकाकडे येऊन पंढरपुराक वताले आणि ते दृश्य आम्ही पळताले आणि आमक सदांच दिसताले की आम्ही वास्कोनसून अशी स्टार्ट करपाक जाय मुरगावसून अशी स्टार्ट करपाय गोयांसून अशी स्टार्ट करपाक जाय ती आमची इच्छा आमक दिसतात मुरगाव वारकरी संस्थेन पुराय केली आणि आज तुम्ही पळता भाविकांची इतलो मोठा समुदाय म्हणजे वाढ गर्दी वाढत असा आणि इतल्या मोठ्या प्रमाणात लोकांक पण खूप आनंद जाता एक भक्ती भक्तिभाव सगळे हे वतात आणि आज तुम्ही पोहोचव अंशी वर्षाचा जाणट त्या हातून आता आणि सत्तर वर्षांची बैल ती बी या हातून असा म्हणजे हे सगळे वत असा हा जात पात धर्म तसे काहीत न म्हणजे कोण श्रीमंत कोण गरीब तसे ना एका विठ्ठल रुग्णाच्या हातून म्हणजे भक्ती भक्तीभावनेत सगळी त्यांचं गजर करीत त्यांचे नाव घेत आज सतरा दीस चलप सतरा दीस चलप ही फकडाची गोष्ट नाही पण ही वारी म्हणजे देवाच्या एक चमत्कारच ही सगळी जातात आणि हे सतरा दीस आम्ही ज्यांना टाइम ते आय विचारिले सतरा दीस कसे गेले ते तांकां आणि विंगड विंगड भागांनी लोक रावतात त्यांना रिसीव खातीर विठ्ठला आपल्या हातून खातीर आणि अशा करून बऱ्या हातून हे सगळे वतात शुभेच्छा देतात आणि हजे सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे लास्ट आम्ही पहिले की एक कुत्रो तांचे बरोबर या वारी बरोबर गेल् आणि सगळी तांचे बरोबर जाणी जसे तांणी केला तसेच आपण बी सगळी हे करून म्हणजे ती वारी करून तो परत आले तो कुत्रा आजू बी आमच्या बरोबर असा चमत्कार भीत किती एक चमत्कारच विठ्ठलाचं आणि त्या खात सगळ्यांना शुभेच्छा दिची ही वारी बरी आनंदाची सुखाची जावची असं हा मागतं आणि विठ्ठलाकडे मागता की सगळ्या आमच्या गोयकारांना भारत वासियांक एक बऱ्या आरोग्य आणि आयुष्य दिवचे आणि आमची सगळ्याकडे सगळ्यांची उदरगत जावची जय हिंदू राष्ट्र के जय पार्वती पते, हरे राम महादेव जय श्री राम Best colleague from Hiroble one of Satsabhi architectural Soorte, Haan G kleine mushi architect arrhea Koll klimar statistically aundrag gail aus Gramya Jij jز S <laughs> Narr Don't触